आणि यानंतर घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. रेल्वे मार्गावरती रुळांची दुरुस्ती याशिवाय सिग्नल यंत्रणेमध्ये तांत्रिक कामांसाठी रविवारी तिन्ही मार्गांवरती मेगा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण जलद मार्गावर, ठाणे ते वाशी नेरूळ ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असेल. याशिवाय पश्चिम रेल्वेवरती सांताक्रूज ते गोरेगाव जलद मार्गावरती मेगा ब्लॉक घेतला जाईल. मध्य रेल्वेच्या मार्गावर शनिवार रविवारी देखील देखभाल दुरुस्तीच्या कामांसाठी रात्रकालीन ब्लॉक असेल. बदलापूर स्थानकात नवीन पादचारी पुलाच्या गर्डर लॉन्चिंगसाठी शनिवारी रात्री दीड ते तीन वाजेपर्यंत अंबरनाथ ते वांगणी मार्गावरती नाईट ब्लॉक असेल. रात्री बारा वाजून बारा मिनिट आणि अकरा वाजून एकावन्न मिनिटांची लोकल अंबरनाथपर्यंतच धावणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लवकरच महागाई भत्ता लागू करण्यात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा मार्च दोन हजार पंचवीस पासून होईल. सरकारने अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. जर महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांनी वाढ झाली तर नऊ हजार पाचशे चाळीस रुपये मिळणार आहेत. नवी मुंबईमध्ये दोनशे हेक्टर जागेवर डिझनीलँड थीम पार्क साकारण्यात येईल आणि या थीम पार्कमध्ये मुलांना मिकी, मिनी माऊस अशा कार्टून्समधील आपल्या आवडत्या पात्रांना भेटता येणार आहे. याशिवाय विविध थरारक राईड्सचा देखील अनुभव घेण्याची संधी नवी मुंबईकरांना मिळणार आहे. पीओपीच्या गणेश मूर्तींवरील बंदी विरोधात गणेश मूर्तिकार आक्रमक झालेले आहेत. रायगडच्या पेणमध्ये झालेल्या बैठकीत न्यायालयाच्या निर्णयाविरोधात लढण्याचा निर्धार मूर्तिकारांनी घेतलाय. इतर राज्यात पीओपी मूर्तींवर बंदी नाही, मग महाराष्ट्रामध्येच का, हा सवाल या मूर्तिकारांनी उपस्थित केलेला आहे. मुंबई कोस्टल रोडवरती प्रवास अधिक स्वस्त होणार आहे. मुंबई बेस्ट उपक्रम आपल्या ताफ्यामध्ये सुमारे शंभर इलेक्ट्रिक एसी बसेस आणणार आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार त्यापैकी काही बसेस मुंबई कोस्टल रोडवरती तैनात केल्या जाऊ शकतात. गुगल पे वापरणाऱ्यांना एक मोठा झटका बसेल, कारण आता डेबिट क्रेडिट कार्डवरून बिल पेमेंट केल्यास शुल्क भरावं लागेल. या निर्णयामुळे वीज, गॅस सारखी युटिलिटी बिल्स भरणाऱ्या ग्राहकांना आता प्रोसेसिंग फी द्यावी लागेल. एकूण व्यवहाराच्या शून्य पूर्णांक पाच ते एक टक्के शुल्क आकारलं जाण्याची शक्यता आहे.